Rohini's Recipe मराठीमध्ये सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपली आजची छान अशी पोह्यांची रेसिपी आहे. आता तुम्हाला वाटेल पोह्यामध्ये काय विशेष आहे, पोहे तर सगळेजणच करतात, त्यात वेगळं काय असं दाखवणार आहात. तर ही आजची जी पोह्यांची रेसिपी आहे ती थोडी वेगळी आहे. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये अशा पद्धतीचे पोहे तुम्ही नक्की करून खा, ते पचायलासुद्धा हलके होतात आणि पोटामध्ये थोडासा थंडावा पण निर्माण होतो. म्हणून उन्हाळ्याच्या दिवसात हे पोहे जरूर करून खावेत. तर इथे मी 250 ग्रॅम पोहे घेतलेत. पोहे चाळून घेतलेत, निवडून आणि स्वच्छ करून घेतलेत. आता त्याच्यामध्ये भरपूर पाणी घालून 2 ते 3 वेळा हे पोहे आपल्याला छान असे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचेत. पोहे धुताना असे जास्त चोळायचे नाहीत, नाहीतर ते तुटून जातात. आता धुतलेले पोहे मी चाळणीत काढून ठेवलेत. आता कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये मी ही आता 1 टीस्पून मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडली आहे बघा, तेल आपलं गरम झाले त्याच्यामुळे. आता याच्यामध्ये मी 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्या घातल्यात. लसूणसुद्धा छान असा फुलला आहे तेलामध्ये आणि 10 ते 12 कढीपत्त्याची पानं घातली आहेत. कढीपत्तासुद्धा छान तडतडला आहे तेलामध्ये. आणि आता इथे मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे, तो आता आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. हा कांदा खूप जास्त असा मऊ करून घ्यायचा नाही, भाजीला आपण जसा कांदा मऊ करतो तसा करायचा नाही आहे, थोडासा कच्चा राहिला तरी चालतो. आता याच्यामध्ये मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घातल्यात. कांदा मिरची छान परतून झाले तेलामध्ये. आता इथे मी एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा तेलामध्ये घातलेला आहे आणि छान परतून घ्यायचा आहे. हा टोमॅटो आता छान मऊ नाही झाला तरी चालेल, कारण खाताना पोहे टोमॅटो असा छान दाताखाली लागतो. आता इथे मी कैरी घेतलेली आहे, कैरी खिसून घेतलेली आहे आणि अर्धी कैरी आहे, एकदम मीडियम साईजची कैरी होती ती मी खिसून घेतली आहे. साल काढायची आहे कैरीची आणि ती खिसून घ्यायची आहे. कैरीमुळे हे पोहे अगदी छान लागतात. तुमच्याकडे कैरी नसेल तर तुम्ही लिंबाचा रससुद्धा घालू शकता, पण शक्यतो कैरीच घाला, त्याच्यामुळे पोह्याची चव जास्त वाढते. आणि इथे मी एक काकडी खिसून घेतलेली आहे, मध्यम आकाराची काकडी, त्याची साल काढून मी खिसून घेतली आणि काकडीचं थोडंसं पाणी पिळून काढलं आहे आणि नंतर मग मी ते ह्याच्यामध्ये घातलं आहे. आता हे काकडीसुद्धा छान परतून घ्यायची आहे आणि याच्यामध्ये मी आता अर्धा टीस्पून हळद घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. म्हणजे तुमचं पोहे किती आहेत त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये मीठ घाला. आणि काकडी आणि कैरी पण तुमचं जेवढे पोहे असतील तेवढ्या प्रमाणात तुम्ही काकडी आणि कैरी घालायची आहे. आता हे छान असं पुन्हा परतून घ्यायचं आहे. एक 2 ते 3 मिनटं आपण हे परतून घेतलं आहे. आता याच्यामध्ये हे भिजवून घेतलेले पोहे आहेत ते घालायचे आहेत. खूप मस्त लागतात हे पोहे.
हे पहा, आता हे आपण छान असं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. कैरीची अशी एक मस्त टेस्ट याच्यामध्ये लागते आणि काकडीची सुद्धा खूप छान टेस्ट लागते या पोह्यामध्ये. लहान मुलांना किंवा मोठ्यांनासुद्धा हे पोहे खूप आवडतील. अगदी वेगळ्या पद्धतीचे आणि एकदम छान आहेत चवीला. तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करा. आता हे आपलं छान मिक्स झालं आहे, त्याच्यामध्ये आपण आता एक 5 मिनटं त्याच्यावर झाकण ठेवूया. 5 मिनिटांनी झाकण काढून घेतलं आहे आणि आता याच्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घातली आहे आणि आता कोथिंबीर याच्यामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर हे पोहे तयार झालेत, गॅस बंद करून घेतला आहे. आता हे मी पोहे सर्व करणार आहे. हे पहा, पोहे मी आता सर्व करते. छान वरून तुम्ही याच्यावरती अशी ओलं खोबरं घातलं तरी चालेल. तुम्हाला जर आवडत असेल तर ओलं खोबरं आणि थोडीशी कैरी, खिसलेली कैरी, थोडीशी खिसलेली काकडी ते सुद्धा तुम्ही घालू शकता. तर हे पहा, आता पोहे मी सर्व केलेत आणि त्याच्यात वरून अशी मस्त बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे, ओलं खोबरं घातलं आहे. ओलं खोबरं नसेल घालायचं तुम्हाला, नाही घातलं तरी चालेल, पण कैरी आणि काकडी मात्र नक्की घाला वरून, त्याच्यामुळे पोह्यांची टेस्ट अजून छान लागते. आता आमच्याकडे कैरी आणि जास्त खात नाही, कोणाला आवडत नाही, त्याच्यामुळे मी कैरी घातलेली नाही आणि पोहे करताना मी काकडी भरपूर घातली होती म्हणून मी वरून घातलेली नाही आहे. तर ही पोह्यांची रेसिपी आपली तयार झालेली आहे. हे पोहे खायला खूप छान लागतात, तेव्हा रेसिपी नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करायलासुद्धा विसरू नका आणि रेसिपीला लाईक मात्र नक्की करायचं आहे.